आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. माथेरानच्या दस्तुरी नाक्यावर असलेल्या वाहन पार्किंगमध्ये सोमवारी सायंकाळच्या सुमारास एक मोठं झाड उन्मळून पडले. या घटनेत पार्क करून ठेवलेली दोन खाजगी वाहने गंभीररित्या नुकसानग्रस्त झाली आहे. सध्या माथेरानमध्ये सुट्ट्यांचा हंगाम सुरू असून पर्यटकांची मोठी गर्दी या भागात पाहायला मिळते. याच गर्दीमुळे दस्तुरी नाक्याजवळ असलेली पार्किंग जागा अपुरी पडत असून पर्यटक व स्थानिक वाहन चालक पर्यायी व्यवस्था म्हणून पार्किंगसाठी झाडांच्या आडोशाला आपली वाहने लावतात. मात्र हीच सोय आता धोक्याची ठरत असल्याचं समोर आलंय. स्थानिकांनी सांगितलं की पार्किंगच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर जंगलाने वेढलेला आहे. काही दिवसांपूर्वी देखील अशाच प्रकारे झाड पडून तीन वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. मात्र यावर ठोस उपाययोजना झालेली नाही. घटनास्थळी वनविभागाचे कर्मचारी व स्थानिक प्रशासनाने पाहणी केली असून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी उपाययोजनांची गरज असल्याचे स्पष्ट होत आहे. वाहनधारक व स्थानिक नागरिकांनी सुचवले आहे की बोरीच्या मैदान भागात बहुमजली पार्किंग सुविधा निर्माण केल्यास पावसाळ्यात होणाऱ्या अशा दुर्घटनांना आळा घालता येईल. तसेच यामुळे पार्किंग व्यवस्थेचा त्रासही कमी होईल.